मैत्रिणींनो, ही मसाल्याची मिरची कुटायला टाकली आहे, बघू शकता कशी आहे. हो का? आणि एकदम कडक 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 आहे एकदम, दिसते का? भाजून एकदम कडक केली तिला. असं काय बी तुम्हाला इकत नाही. तर ही बघू शकता, लाल झरत भाजली आहे आणि आतून कशी आहे. जी तुम्ही घेऊन खाता ना ती कसं आहे ती पण बघितलं पाहिजे, ह्यातलं बी वगैरे. तर चला आता चालू करू आपण. कुठून झाल्यानंतर त्याचा कलर असा होतो.
माझं काय डोकं चाललं.
मैत्रिणींनो, तुम्हाला जी मी खोबऱ्याचा खीस टाकते ना ऑनलाईन 250 रुपये किलोने, तो ह्यो असतो, डायरेक्ट खीस केलेला असतो. हो का? ते 2-3 दिवस नव्हतं, खोबरं संपलं होतं, ते चांगल्या क्वालिटीचं खोबरं नव्हतं म्हणून मागवलं नव्हतं मी. तुम्ही माणसानं अख्खं खोबऱ्याचं खिसका टाका नाही ज्यांच्या ऑर्डर. ही पुसायला बादली आणली होती. आणि कुठं गेलं खोबऱ्याची गोणी आणि कुठं गेली हो?
गोणी इकडे ठेवली एक तिथं.
कुठं
एका साईडला.
ही चाललंय आमचं एक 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 एक. आता सौद्याचं सामान उद्या भासू. ही मिरची कुठली?
देते की भाजून कुठ चिरते.
हां,
भाजून देते की कुठ चिरते.
5:30 वाजत आलेत की 10-15 मिनटं राहिले 5:30ला.
अगं
लगेच होईल 5 मिनिटात म्हणा, नाही तर मी लागते भाजू, असू द्या.
मसलं सामान
तर मैत्रिणींना ह्यातमध्ये धनं, हळकुंड आणि मिरची कुठली या, कारण का धनं भाजले भाजले लगेच कुटून घेतलं आणि मिरची तीन. आता हे राहिलेलं सामान सगळं काढायचं आणि मग कुटायचं.
ती भाजू दे मग परत काय.
हो का, खोबऱ्याची गोणी पेमेंट आलं कोणाच तरी. हो का, ही खोबरं आहे का बघू शकता, खोबरं एक नंबर क्वालिटीचा माल आहे. तुम्हाला जी जी देते ना मी ती. हे बघू शकता, डिंकाचे लाडू ज्यांचे ज्यांचे ऑर्डर आहेत ना त्यांचा आज लाडू बांधला जाते ना, घमेला बरं आहे दिसतंय ना. इकडं स्वयंपाक वगैरे केलेला आहे आणि इकडं हे डिंकाचं लाडू पण जाते ना आज सगळंच. हा डिंक तळलेला आहे अक्रोडन हे ना त्यात बारीक करून टाकायचं या कशात, ते खारकीचं लाडू आहेत ना त्यातमध्ये. आणि हे शेंगदाण्याचे लाडू पण असे ओपनच ठेवावं लागते, त्याच्यामुळे असंच ठेवलं होतं. ह्यातलं संपत आलं खाऊन खाऊन सगळ्यांनी. हा डिंकाचा लाडू बघू शकता, सॉरी खजुरीचा लाडू ह्या. हे पण पाहिजे नसेल तर मिळते.
आमच्याकडे होलसेल मालाने ताजा.
तर मैत्रिणींनो, हे असे एकंदरीत लाडू करायचे चाललेले आहेत. आता झाले ते इथं, आता तुम्हाला मी सांगते. तर हे आहेत बघा डिंकाचे लाडू. हो का, हे तुम्ही जे खाता का नाही ते तर बाहेर नेऊन दाखवते तुम्हाला, एकच मिनिट इथं उजेडात.
लाल भाजून.
तर हा लाडू आहे ना, हे असं आहे, हे तूप लागलेलं दिसतंय का? हे वल्ल आहे तर तोपर्यंत हे असंच. हो का, तूप बॉटल लागलेलं दिसतंय ना तुम्हाला? फक्त तूप टाकलेलं आहे हे, ह्याच्यात तेलाचा एक नखही नसतो. हे लाडू हे आहे डिंकाचे, ह्यातमध्ये काजू, बदाम, खसखस, तीळ, विलायची, खारीक, खोबरं, थोडासा गूळ आणि तूप आहे. ज्यांना दात नाहीत ना असे माणसं आहेत ना खाऊ शकतात, उपवासाला पण चालतात.
उपासाला चालते.
आणि हे असं तूप चमकतंय दिसतंय का? ही डिंकाचं. हो का, हे ह्याला पण तूपच टाकलेलं आहे, ह्याला पण दुसरं काय, सॉरी खजुरीचं.
खजुरीचे आहेत ना ते,
आता ही हो का, हे असं इथं हे आता हे हां हे सगळे ना, हो का, ही 1 किलो मागवल्यात, पण आता ही कमी पडल्यात येतात, ही करावं लागते ना आज.
ही शेंगदाण्याचे. आता
आता गुळ संपलाय. ही 1 किलो द्यायच्यात, ही 1 किलो द्यायच्यात आणि ही 2 किलो द्यायच्यात एका ताईसाहेबांना. तर ही अशी 4 किलोची लाडूची ऑर्डर आहे. 2 दिवस झाला आम्ही करतोय, काल काही उरकलं नाही म्हणून आज बनवायचं चाललंय. आणि हे लगेच भरायचे नसतात, तुम्ही म्हणता ना काही परातीतच ठेवल्यात, तर ह्याला ना असं सुकाय ठेवावं लागतं. ज्यावेळेस भरायचं आहे ना त्याच वेळेस, म्हणजे हे सगळं एकत्र भरतानाच हे भरायचं, तोपर्यंत हे असं सुकून द्यायचं, ह्याला नाही भरायचं लगेच मैत्रिणी ना असं. तर चला टाका ऑर्डर. आणि ही गमेलं आता जेवढं गुळ आहे तेवढं करायचं, राहिलेलं ताईसाहेबांचं 4 वाजता दिदीने गुळ आणल्या का?
म्हणजे कशात फॉल्ट आहे नेमका?
काय झालं? अगं आम्ही वजन कमी करायला चाललोय, बघायला चाललोय किती झालंय कविताच्या काट्यावर,
त्यांच्या काट्या मोजलं कमी होतं का वजन?
किती झालंय बघायचं.
त्यांनी काय तसलं काही सिस्टीम केली का?
तू सोड उतर खाली. ती लताला ही याड घालून लता कटाळली, म्हणजे येताना ती न्यायला आलती मला.
का?
मला आम्ही.
असं किती हे खजूर आहे मैत्रिणींनो, त्याची पॅकेट नाणी सगळी टाकून दिली का हो? पॅकिंगमधली आणली होती, आता हे नीट केली आहे. नीट म्हणजे ह्याचं बी काढलं ते सगळं बघू शकता. इकडं शेंगदाण्याचे लाडू करायचे तिथं. झाले आमचे लाडू, थोडे राहिलेत पण माझं बोट लागलं दुखायला, मी नाही आता करत.
थोडेसे राहिलं ते तर काजू बदाम नसल्यामुळं खजुरीचं काही केलं नाही, तर आता ती संध्याकाळी आणायला होती त्यांना. थोडं काहीतरी खाते मैत्रिणी अगं. कधी काल दुपारी भाकर खाल्ली, अर्धी भाकर खाल्ली काल दुपारी मी. रात्री बी नाही जेवली, सकाळी बी नाही जेवली. मला असं चक्कर आल्यावर होती. आता दिदाबाई झोपली आहे, कुरिअरला जायचंय. पत्त पत्त शेंगदाण्याचा लाडू ना थोडासा खाऊन बघितला, चेक केला कसा लागतोय ते. काय नाही, बोट दुखतं माझं, लय लय त्रास होतोय मला. पण ऑर्डरी लय पेंडिंगला पडल्यात ना तुमच्या सगळ्यांच्या ऑर्डरी, सगळ्यांची माफी मागते मी आधी, माझ्यामुळं ना तुम्हाला लय त्रास झालाय सगळ्यांना. माझं तर काय सांगू तुम्हाला मी का, माझं ह्या दोघींनाच माहिती, ताईला ह्यांनाच. 2 दिवस आहे ना मला काहीच कळत नव्हतं मैत्रिणी. तुम्ही सगळ्यांनी मला ना एवढा सपोर्ट केला ना, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचे ना जेवढं आभार मानन ना तेवढं कमी येतं. माझ्या दादांनी मला लय फोन केलं, माझ्या ताईसाहेबांनी मला लय फोन केलं. तुमचं सगळ्यांचं इतकं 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 मनापासून आभार ना की तुम्हाला जेवढं धन्यवाद देईन ना तेवढं कमी येतं. ऑर्डरीसाठी पण टाकलेत मी सगळ्यांच्या, फक्त लसूण आणि लसणाची चटणीवाले आणि सांडग्याच्या ताईसाहेब आहेत ना त्यांच्या पेंडिंगला आहेत, कारण का काल आणायला जायची होती. पुण्यात पण किती पाऊस झाला तुम्ही बघितलं, आणि इथं पण दिवसभर चालला होता. आज बी 10 वाजेपर्यंत पाऊसच नव्हता उघडला, थोडा थोडा झिमझिम झिमझिम येत होता. काय रारू काय आज हो का साथी आमच्या इथली, पण काय देवाला माझ्याच्याने सकाळ ना दिवा सुद्धा लावणं झाला नाही. हे डोक्याला टेन्शन थोडं आहे का सांगा तुम्ही. आपलं खायचं आणि लोकांना टेन्शन द्यायचं. थांबा एक मिनिट, मला ह्या हात धुवू द्या. शिव बी काय करावं लागतोय, अर्धाच हात धुवावा लागतोय, वाला करून जमा नाही, वाला होतोयच. दीदी माझी कॉलेजवरून आल्यापासून झोपली आहे, तिला उठवलीच नाही. लेकरू माझं मरणाचं काम करतं, तुम्ही बघता की कुरिअरला जातं, घरातलं सगळं करतं. सकाळी इडली केलती, खोबऱ्याची चटणी केलती. हाताला माझ्या हाताने स्वयंपाक करता येत नाही तर कालच भिजाय घातलं होतं. तेवढं सगळं करून कॉलेजला गेली. जाताना पोस्टातलं कुरिअर घेऊन गेली, मग ह्यांच्यापाशी दिलं. येताना मम्मी म्हणली काय आणायचं का, मग येताना शेंगदाणा गुळ आणायला लावला, शेंगदाणा गुळ घेऊन आले. आता म्हणलं नको तिला घडीभर उठवाय, थोडीशी ती डिस्टर्ब झाली ना गं मैत्रिणींना, त्याच्यामुळं.
जाऊ दे, फुलं पडली म्हणायचं माझ्या लेकरावरती. तिला म्हणलं तू नको लय काळजी करत जा, आपल्याला माहिती आहे ना तू कशी म्हणलं, मग तू कशाला काळजी करत असते होय नानी?
कशाला काळजी करायची?
सोन्यासारखं लेकरू आहे माझं, उभ्या महाराष्ट्र बघतोय, सगळा अख्खा भारत बघतोय माझं लेकरू किती काम करतं आणि किती कामाचं आहे. त्याच्यामुळं कुणी चिखल जरी अंगावर टाकायचा प्रयत्न केला ना तरी ती वरची कपडे फक्त खराब होते. ती आतलं जे कॅरेक्टर असतं ना ते माणसाचं चांगलंच असतं. आणि माझ्या लेकराला मी चांगलं संस्कार लावलेले आहे, त्याच्यामुळं कुणी किती जरी तिच्यावरती काही जरी चिखलफेक करायचा प्रयत्न केला ना तर तिला काही फरक पडणार नाही, कारण का ती हिरा आहे हिरा, तो जेवढा घासन ना तेवढा चमकणार. मनीषाची लेक आहे ती. आणि असू द्या, तुम्हाला सगळं माहितीच झालं असेल कोण काय बोललं तिला काय नाही. एकदम खालच्या पातळी जाऊन बोलण्यात आलं, पण जाऊ द्या, ज्याची त्याला माणूस नाही का म्हणतं, कागजी बलवतीन ज्याची त्याला भोवती. टाका ऑर्डरी तो. आणि परत एकदा तुमच्या सगळ्यांचं मनापासून आभार. तुम्ही मला जेवढे फोन केले, एवढे सगळे व्हॉट्सअपला मेसेज टाकले, एवढं सगळं केलं. काय म्हणतात ना, वादळ आलतं म्हणायचं आपल्याला, आणि ते वाईट सुनामीचं वादळ आलतं म्हणायचं, आणि ते सगळं गेलं सुनामीचं वादळ. पण ते आपल्याच हातात असतं, ते झीट करून लावायचं. पण तुम्ही सहन करत बसला तर तुम्हाला कुठलीही गोष्ट हाती लागणार नाही मैत्रिणींनो, ध्यानात ठेवा. आपल्यावरती अन्याय होत असेल ना, आपल्यावरती ना कोणी जर बोलत असेल ना विनाकारण, तर ते सहन पण करायचं नाही. माझ्या उभ्या महाराष्ट्रातल्या, पूर्ण भारतातल्या माझ्या ताईसाहेबांना, ज्या माझ्या ताईसाहेब व्हिडिओ बघतात त्यांच्यावरती जो बोलण्याचा अन्याय होतो ना, तर तुम्ही कधीही सहन करू नका. कारण का तुम्ही तिथून तुमच्या आईबापाच्या हितनं दुसरीकडं नवऱ्याच्या इथं गेलेलं असतं, तुमच्या आईबापाचं घर असतं ते. आणि तुम्हाला जर बाहेरनं येऊन कोणी व्यक्ती जर बोलत असेल तर ते कधीही अद्याप कधीही तुम्ही सहन करू नका. मला काय गं मैत्रिणींनो, मी गं बसले असते सहन करून, पण मला ते सहन करायची ताकद माझ्यात नाही. मी नाही सहन करू शकत कुठल्या गोष्टी, त्यामुळं मी नाही हे केलं. मला उत्तराला उत्तर द्यायला आवडतं आणि मी माझा तो स्वभाव आहे, त्याच्यामुळं मी आज इथं आहे नक्कीच. आणि सगळ्या गोष्टी आणि जे झालं गेलं मी लगेच विसरून जात असते. आज विषय ड्रॉप करून टाकला आणि आज इथून पुढे ना माझे चांगले व्हिडिओ परत नाही येते, कारण का हिथनं काढल्याशिवाय आहे ना आपण पुढच्या कामाला लागू शकत नाही, पुढचं काम करू शकत नाही. कारण का मेमरीत आहे ना सतत तीस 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 म्हणलं ना आपण डिस्टर्ब होतो. आणि आपण कसं डिस्टर्ब होतोय तीच बाकीच्यांना काय काय जणांना वाटतं की ते तसंच डिस्टर्ब व्हावं, पण नाही. चला पुढं, बाय सगळ्यांना.